अगदी झणझणीत, चटपटीत आणि कुरकुरीत पण ही गरमागरम मिरची फ्राय खाण्यासाठी तयार आहे. नमस्कार, मी कृष्णाई श्रीकांत गझने कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या स्वयंपाकघरात खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला या रानातून आणलेल्या ताज्या फ्रेश मिरचीपासून झणझणीत आणि चटपटीत अशी मिरची फ्राय बनवून दाखवणार आहे. एकदम चटपटीत असा पदार्थ आहे, जेवताना तोंडी लावायला, भाकरी बरोबर, चपाती बरोबर खायला एकदम भारी लागते मिरची खायला. काही ना कशी जेवणाची इच्छा होत नाही, जेवण जेवा असं वाटत नाही, खायची इच्छा होत नाही, तोंडाला चव लागत नाही ना, तर त्यांच्यासाठी एकदम मस्त ही रेसिपी आहे. तुम्ही नक्की बनवून बघा. एकदा एकदा बनवून बघितलात ना, भाकरी बरोबर खाल्लात ना की नेहमी तुम्ही अशीच ही मिरची फ्राय बनवून खाल की इतकी चटपटीत अशी रेसिपी आहे मिरची फ्राय. तर आता आपण याच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे सगळ्यात पहिल्यांदा ह्या मी मिरच्या घेतल्या आहेत. जास्त तिखट अशा मिरच्या घ्यायच्या नाहीत, नॉर्मल तिखट असतात ना त्या आपण मिरच्या वापरायच्या. जास्त काळ्या अशा कुट्ट मिरच्या घ्यायच्या नाहीत, त्या कशा खूप तिखट असतात ना, म्हणून मिरची फ्राय पण अगदी खूप तिखट होते. म्हणून नॉर्मल अशी थोडीशी तिखट असली पाहिजे अशी आपण मिरची घ्यायची. तुम्हाला खूपच तिखट आवडत असेल ना, तुम्ही ती काळी तिखट मिरची घ्या. हे बघा, इथे मी हिरव्या मिरच्या घेतल्यात. या मिरच्या कशा जास्त तिखट नाहीत, हा आमच्या रानातल्याच मिरच्या आहेत या, त्यामुळे जास्त अशा तिखट नाही आहेत. अशा मस्त ताज्या मिरच्या घ्यायच्या म्हणजे मिरची फ्रायची चव पण एकदम मस्त लागते. आणि इथे मी शेंगदाण्याचा कूट घेतलाय. शेंगदाण्याचा कूट ना, शेंगदाणे आपल्याला छान खमंग कढईत मस्त असे एकसारखे भाजून घ्यायचे, जास्त करपवायचे नाही, छान खमंग भाजून घ्यायचे. आणि मिक्सरमध्ये आपल्याला दरदरीत असा कूट करून घ्यायचा. हे बघा, असा दरदरीत जाडसर असा आपल्याला कूट करून घ्यायचा आहे. त्यानंतर जिरं घेतलंय, लिंबू आणि मीठ आणि तेल लागणार आहे आपल्याला, एवढंच साहित्य. आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला मिरच्या चिरून घ्यायच्या आहेत. या मिरच्यांचे देठ काढून घेऊया. आणि मिरची फ्राय बनवण्यासाठी आपल्याला मिरची जास्त मोठे मोठे असे तुकडे नाही करायचे आहेत. हे बघा, असे छोटे छोटे करायचे एवढे, म्हणजे भाकरीच्या तुकड्याबरोबर किंवा चपातीच्या तुकड्याबरोबर खायला अगदी मस्त लागतात. जास्त मोठे करू नका, जेवढ्यास तेवढे छोटे असले ना की खायला मस्त लागतात. इथे मी मिरच्या कापून घेतलेल्या आहेत. तुम्हाला किती मिरची फ्राय बनवायची असेल त्या अंदाजाने अशा मिरच्या कापून घ्यायच्या. आता आपण या मिरच्या भाजून घेऊया. तवा ठेवलाय तापत, आपण या तव्यात भाजायचं म्हणजे छान अशा मिरच्या भाजल्या जातात.
सुरुवातीला आपण मीडियम गॅस करून जरा या मिरच्या चांगल्या अशा गरम करून घ्यायच्या आहेत. थोड्याशा मिरच्या गरम झाल्या ना की नंतर आपल्याला तेल टाकायचं आणि मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. मिरच्या इथे मी थोड्याशा गरम करून घेतल्या आहेत आणि आता आपण ह्याच्यात तेल टाकूया. जास्त तेल नाही टाकायचं, थोडंसं तेल टाकून ह्या भाजून घ्यायच्या. म्हणजे तुम्ही किती मिरच्या घेतल्या त्या अंदाजाने ह्याच्यात आता तेल टाकायचं. मी इथे एक चमचा तेल टाकलंय आणि आता आपल्याला या मिरच्या छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. मिरच्यांवरती ना थोडेसे डाग म्हणजे थोडेसे चट्टे पडायला पाहिजे, अशा आपण या भाजून घ्यायच्या. हे बघा, मिरच्या भाजायला सुरुवात झाली. अजून थोडेसे ह्याच्यावरती डाग पडायला हवेत मिरच्यांवरती. जर अजून एक मिनिट आपण हे भाजून घेऊया. जास्त वेळ लागत नाही हा ही रेसिपी करायला, अगदी झटपट तयार होते. हे बघा, एवढ्या रंगावरती आपल्याला या मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. आता आपण या मिरच्या एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि फोडणी तयार करूया. मग गरमागरम चटपटीत ही मिरची, झणझणीत आणि चटपटीत ही मिरची तयार आहे. फोडणीसाठी आपल्याला तेल ओतायचंय, एकदम जास्त असं तेल ओतायचं नाहीये. इथे मी एक चमचा असं तेल ओतलंय, म्हणजे जिरं छान असं त्याच्यामध्ये फुलेल. तेल तापलं की यात टाकूया जिरं. जिरं असं फुललं की यात भाजलेली मिरची टाकूया आणि वरतून आपल्याला मीठ टाकायचंय. मीठ अगदी व्यवस्थित चवीन टाका. मीठ तुम्ही अगदी परफेक्ट टाकलात ना की मिरचीचा जो तिखटपणा आहे तो कमी होण्यास मदत होतो, त्यामुळे मीठ अगदी व्यवस्थित टाका. की आता आपल्याला ह्याच्या शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. हे बघा, असा दरदरीत जाडसर कूट असला ना की भाकरी बरोबर चपाती बरोबर खाताना अगदी मस्त लागते, दाताखाली छान येतो शेंगदाणा. आणि मस्त चटपटीत चवीसाठी लिंबू पिळायचं. आणि आता आपण गॅस थोडासा वाढवायचा आहे आणि फक्त आपल्याला मिरची जरा अर्धा मिनिटच फक्त परतवून घ्यायची. गरमागरम झणझणीत चटपटीत मिरची फ्राय खाण्यासाठी तयार आहे, अगदी झटपट. अशीच अशी चटपटीत मिरची फ्राय तुम्ही नक्की घरी बनवून बघा आणि बनवून बघितलात की मग मला कमेंट करून सांगा तुम्हाला कशी वाटली ते. आणि या रेसिपीच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Thank you.